शुभविवाह या मालिकेच्या एकोणतीस एप्रिलच्या भागामध्ये भूमी आता सगळी पूजेची तयारी करून जेव्हा जात असते, आकाश तिचा हात धरतो आणि तिला आपल्याकडे पाहायला लावतो. भूमी विचार करते अचानकपणे आकाश काय हे करतोय. त्यावेळेला आकाश तिचा हात धरतो आणि तिला खूण करतो, खाली वाक असं म्हणत तो भूमीला खाली वाकायला सांगतो आणि सांगतो, तू ही निळ्या रंगाची साडी नेसलीस ना तेव्हापासून निळा रंग माझा फेवरेट झालेला आहे असं म्हणत आता इकडे आकाश भूमीसोबत फ्लर्टिंग करत असतो. पण तोपर्यंत भूमी विचार करत असते की बाबा का नाही अजून आले आणि ती अथर्वला म्हणते की अथर्व, अरे बाबा का नाही आले? अथर्व म्हणतो येतील हा ते थोड्या वेळामध्ये. तोपर्यंत रागिणी सांगत असते की अगं आई, वस्त्र कुठे आहेत हनुमानाची, ती वस्त्र आणायला पाहिजेत ना. आजी म्हणते जा बरं भूमी, मानसी ती वस्त्र तयार करते आहे, ती घेऊन ये, तोपर्यंत गुरुजी येतात. आजी म्हणते गुरुजी बसा, तुम्हाला मी दूध आणि केळं देते, तोपर्यंत पूजेची सगळी तयारी सुद्धा होईल. इकडे आता भूमी मानसीच्या रूममध्ये येते. अगं मनू कुठे आहेस तू? खाली सगळेजण वस्त्राची वाट पाहतायत, चल लवकर वस्त्र घेऊन खाली. यावरती मानसी सांगते ताई खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. भूमी म्हणते काय झालं? त्यावरती मानसी सांगते ताई अगं आपण वस्त्र आणली होती ना, मग आज ती वस्त्र मला सापडतच नाहीयेत, आता मला खाली यायला खूप भीती वाटते आहे, म्हणजे आई आणि आजी दोघी जणी माझ्यावरती खूप खूप ओरडतील, काय करू मी? यावरती मग मात्र इकडे भूमी म्हणते मनू तू शांत हो, तू खाली जा बरं. यावरती मानसी सांगते नाही नाही मी नाही खाली जाऊ शकत, मला खूप भीती वाटते. भूमी तिला शांत करत असते. हे सगळं पौर्णिमाचं नाटक असतं. पौर्णिमाने हे सगळं नाटक करत मुद्दाम आता मानसीला बदला घेण्यासाठी हे केलेलं असतं. पौर्णिमा लपून छपून हे पाहत असते, तिच्या हातामध्ये चोरलेली वस्त्र असतात आणि पौर्णिमा विचार करते मानसी मोठी शहाणी आहेस ना तू, तू शहाणपणाचा आव्हानच माझ्या कानाखाली मारलंस ना, माझ्या कानाखाली मारलंस त्याचं तुला हे प्रायश्चित्त आहे. तुला काय वाटलं मी असा तसा माझा अपमान विसरून जाईल का? आता जा खाली जा आणि सगळ्यांच्या समोर सगळ्यांच्या समोर जा, ओरडा खायला तयार राहा. तोपर्यंत इकडे आता आजी म्हणत असते मन मानसी कुठे राहिलीस, अगं वस्त्र आणलेस का? रागिणी म्हणते अगं आई काय विचारतीये, कुठे आहेत वस्त्र? यावरती मानसी काहीच बोलत नसते. मग अथर्व म्हणतो मानसी अगं काय झालं, वस्त्र कुठे आहेत, पूजेचा सगळा खोळंबा झालाय वस्त्रामुळे. यावरती मानसी काहीच बोलत नसते. पौर्णिमा म्हणते हा हिने वस्त्र हरवलेली दिसतायत, काय ग मानसी तुझ्यावरती एक जबाबदारी सोपवली, ती पण जबाबदारी तुला पार नाही का पडता आली? यावरती आता मात्र मानसीकडे अथर्व येतो आणि मनू काय झालं, कुठे गेली वस्त्र? अगं आता पूजेसाठी वस्त्र हवेत, पूजा कशी होणार त्याशिवाय? सगळेजण मानसीवरती तुटून पडतात. मानसीवरती सगळे तुटून पडतात. त्यावेळेला मानसी मात्र कावरी बावरी होते आणि त्याच वेळेला भूमी येते. आजी तिला नका विचारू, ही बघा वस्त्र असं म्हणत भूमी आता ती वस्त्र आजीच्या स्वाधीन करते. आजी म्हणते भूमी अगं पण त्या दिवशी आणलेली ही वस्त्र नाहीयेत. यावरती आता मात्र भूमी सांगते हो मनू मनू तू सांगतेस की मी सांगू? आणि सगळा घडलेला प्रकार भूमी सांगते. ज्या वेळेला भूमीवरती आलेली असते तेव्हा मानसीला ती ठेवलेली वस्त्र सापडत नसतात, म्हणून भूमी तिला सांगते तू एक काम कर, तू खाली जा, पुढे काय करायचं ते मी बघते. पण मानसी खाली पण यायला तयार नसते. भूमी तिला म्हणते तुला खाली तर जायलाच लागेल, सगळ्यांना जाऊन तुला सांगायला लागेल काय घडलंय ते, तोपर्यंत मी बघते काय करायचं ते. असं म्हणत भूमीने मानसीला बरोबर आधार देत तिला आता खाली पाठवलेलं असतं आणि मानसीला खाली पाठवून भूमीने स्वतःच्या हाताने वस्त्र विणायला घेतलेली असतात आणि त्यामुळे ती वस्त्र खूप सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह झालेली असतात. भूमी ती वस्त्र आजीच्या हातात देते. आजी म्हणते खरंच म्हणजे मी एक गोष्ट सांगू का, देवाच्या मनामध्ये तुझ्या हाताने बनवलेली वस्त्र घालणं असेल म्हणूनच मनूला ही वस्त्र मिळाली नसतील. फायनली स्वतःच्या हाताने भूमीने बनवलेली वस्त्र आता इकडे घातली जातात आणि आता हनुमानाची मूर्ती एकदम सुंदर नटते. सुंदरपैकी हनुमानाची मूर्ती नटल्यावरती अभिजितला हा मान मिळालेला असतो, कारण आकाशची तब्येत बरी नसते त्यामुळे अभिजित ही पूजा करणार असतो. सगळेजण हनुमानाची आरती करतात. भूमी मात्र एक टक दाराकडे पाहत असते, बाबा आत्ता येतील, बाबा नंतर येतील. हनुमानावरती बाबांची इतकी श्रद्धा आहे, मग तरी सुद्धा बाबा का नाही बरं वेळेत आले, काय नक्की त्यांना अडचण आली असेल? भूमीला एक न हजार खूप प्रश्न सतावत असतात. ती सारखी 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 दाराकडे पाहत असते. फायनली पूजा संपन्न होते. पूजा संपन्न झाल्यावरती आकाश सगळ्यांना प्रसाद वाटत असतो. आकाश प्रसाद वाटत असताना एक एक करत सगळ्यांपर्यंत प्रसाद देतो. मग भूमी सुद्धा प्रसाद घेण्यासाठी आकाशकडे येते आणि ती म्हणते आकाश मला प्रसाद दे. आकाश म्हणतो भूमी हनुमान जयंतीचा तुझा प्रका प्रसाद आहे ना, तो प्रसाद इथे नाहीये, तो प्रसाद आहे ना तो प्रसाद मागे आहे, बघ जरा वळून. असं म्हणत आकाश आता भूमीला मागे वळून पाहायला सांगतो. आता मात्र भूमी ज्या वेळेला मागे वळून पाहते तर तिला समोर बाबा आलेले दिसतात. बाबांना समोर पाहताच भूमीला जबरदस्त धक्काच बसतो आणि ती म्हणते बाबा तुम्हाला यायला इतका उशीर का झाला? भूमीला काहीच कळत नसतं की बाबांना उशीर का झालेला आहे. तेवढ्यात बाबा तिच्याकडे पाहतात आणि त्याच वेळेला भूमी बाबांकडे पाहते तर काय आश्चर्याचा तिला धक्का बसतो, खूप मोठा धक्का बसतो. बाबा चक्क आपल्या व्हील चेअरवरून उठून उभे राहिलेले असतात. व्हील चेअरवरून बाबा उठून उभे राहतात आणि भूमीला जबरदस्त धक्का बसतो. बाबा बाबा असं म्हणत भूमी त्यांच्याकडे पाहायला लागते. पाहते तर काय, बाबांना चक्क चालता येत असतं आणि भूमीलाच नाही तर बाकी सगळ्या सगळ्यांनाच धक्का बसतो. काय आहे हा चमत्कार, म्हणजे हा चमत्कार घडला तरी कसा? पण आता हे सगळं भूमीच्या डोळ्याने पाहताना भूमीच्या डोळ्यात अश्रूंच्या धारा लागतात. ती आता बाबांकडे पाहत बसते आणि एकटक बाबांकडे पाहत असते. आजी, अथर्व, मानसी आणि आकाश या चौघांव्यतिरिक्त बाकी कुणाला याच्याबद्दल माहीत नसतं. एक एक पाऊल टाकत आता मात्र माधवराव पुढे येत असतात आणि मागे हनुमान स्तोत्र चालू असतं, अंगावरती काटा आणणारा प्रकार चालू असतो. आणि भूमी म्हणते बाबा हे कसं शक्य झालं? आणि ती बाबांना चक्क जोरदार मिठी मारते.
बाबा म्हणतात हे सगळं शक्य झालेलं आहे त्या हनुमानामुळे, त्या हनुमानामुळे हे सगळं शक्य झालं. आणि फक्त हनुमान नाही बरं का, या सगळ्यामध्ये आकाशरावांनी आम्हाला खूप मोठी मदत केलेली आहे. आकाशरावांनी या सगळ्यामध्ये तुला न सांगता सगळं घडवून आणलेलं आहे असं म्हणत बाबा आता घडलेला सगळा प्रकार तिला सांगत असतात. बाबा सांगत असतात म्हणजे आकाशरावांनी या सगळ्यामध्ये माझी ट्रीटमेंट केली, मोठ्यातल्या मोठ्या डॉक्टरांकडे मला थेरपी चालू केली, तेवढंच नाही तर न त्यांनी मला ऑपरेशन इतकंच नाही तर ऑपरेशन झाल्यावरती माझी ट्रीटमेंट चालू झाली, माझी ट्रीटमेंट चालू झाल्यावरती त्यांनी ना माझ्यावरती नॅचरोपॅथीने उपचार केले आणि म्हणून म्हणून आज तुझ्यासमोर मी उभा राहू शकलेलो आहे. हे सगळं जे शक्य झालंय ना ते फक्त आणि फक्त आकाशमुळे असं म्हणत आता मात्र बाबांनी खूप मोठा खुलासा केलेला असतो. भूमीच्या डोळ्यात अश्रूंच्या धारा लागतात. ती आकाशकडे एकटक पाहत राहते, आकाशकडे पाहत राहते आणि त्याच वेळेला ती आकाशच्या समोर येते. आकाश म्हणतो माफ कर भूमी, म्हणजे कसं सांगू तुला मी, म्हणजे तुला या सगळ्यामध्ये लपवण्याचा काही हेतू नव्हता, पण मैत्रीचा मी नियम मोडलेला आहे. यावरती आता इकडे प्रशांत म्हणतो हो भूमिताई, आणि तू सारखं सारखं आम्हाला जे विचारत होतीस ना की नक्की तुमचं काय चाललंय, नक्की तुमचं काय चाललंय, तर आमचं हेच सगळं चालू होतं, म्हणून तुला आम्हाला काही सांगायचं नव्हतं, तुला सांगायचं नव्हतं, कारण या सगळ्यामध्ये तुला गाफील ठेवून तुला हनुमान जयंतीच्या दिवशी आम्हाला सरप्राईज द्यायचं होतं. सगळं सगळं भूमीच्या समोर रितसरपणे आलेलं असतं. भूमी आकाशकडे एकटक पाहत असते आणि खरंच आकाश तू माझ्यासाठी इतकं केलंस, भूमी भारावून गेलेली असते. आकाश म्हणतो मला माफ कर भूमी, मैत्रीचा खूप मोठा नियम मी मोडलेला आहे, मैत्रीचा खूप मोठा नियम मोडलाय आणि यासाठी तू मला खरंच माफ कर, तुझ्यासोबत मी खोटं बोललेलो आहे, पण माझा खोटं बोलण्याचा हेतू वाईट नव्हता भूमी. भूमी म्हणते आकाश अरे काय बोलतोयस तू, तू मला अजून लाजवणार आहेस का? तू जे काही माझ्यासाठी केलंस ना त्यापुढे तू जे बोललास ना ते काहीही नाहीये. आज तू माझ्यासाठी अशी गोष्ट केलेस ना जे माझं आयुष्यभराचं स्वप्न होतं ते तू पूर्ण केलेस. खरं तर मी तुझे आभार मानायला पाहिजे आहेत. कसं तुला हे सगळं जमलं, कसं तुला हे सगळं सुचलं असं म्हणत असताना आकाश म्हणतो कसं आहे ना, पिंकी प्रॉमिस केलं होतं ना, ते आज मी पिंकी प्रॉमिस पूर्ण केलंय. आता आकाश कोणत्या प्रॉमिस बद्दल बोलतोय, आकाश पिंकी प्रॉमिस का बोलतोय हे भूमीला कळत नसलं तरी आकाशला माहिती असतं. त्याने ज्या वेळेला त्याला काही आठवत नसतं तेव्हा भूमीला पिंकी प्रॉमिस केलेलं असतं की तुझ्या बाबांना मी बरं करेन, आणि तेच पिंकी प्रॉमिस बद्दल आकाश बोलत असतो. फायनली आकाशने पिंकी प्रॉमिस पूर्ण केलेलं असतं. त्यावरती भूमी म्हणते आकाश कधी कधी ना तू काय बोलतोस ना मला खरंच काही कळत नाही, पण आज तू जे काही केलंयस ना त्यामुळे खरंच मी तुझ्यावरती इतकी खुश आहे म्हणून सांगू ना, तू जे बोलतोस ते सगळं मी विसरून जायला तयार आहे असं म्हणत भूमी आकाश सोबत बोलत असते. आकाश मात्र भूमीला सांगत असतो, तुला आठवत नसलं तरी मला ते पिंकी प्रॉमिस अचूक आठवत आहे. आकाश आणि भूमी एकमेकाकडे पाहत असतात. छानपैकी दोघांचं ट्युनिंग जुळलेलं असतं. दोघं जण एकमेकांच्या डोळ्यामध्ये डोळे घालून पाहत असतात. आणि इकडे मानसीचं सगळं म्हणजे मानसीचं जे ही पौर्णिमाने कारस्थान केलेलं असतं ते पण कारस्थान व्यवस्थित पार पाडल्यामुळे पौर्णिमा चिडते. म्हणजे ही भूमी जरा अतिच आहे, या मनूला आज ओरडा मिळणार होता पण हिच्यामुळे ओरडा पण टळला आणि या आकाशने तर आज कमालच केली. म्हणजे यांचं चाललंय काय, असंच चालू राहिलं तर हे दोघं जण एकमेकांच्या जवळ येतील, यांना सगळं काही आठवेल आणि ते आपल्यासाठी धोकादायक आहे हे मानसीला समजत असतं. त्यावरती आता मात्र भूमी येते, माधवरावांना मिठी मारते. बाबा, ज्या दिवसाची आपण आतुरतेने वाट पाहत होतो तो दिवस फायनली आलेला आहे. तुम्ही तुमच्या पायावरती उभं राहिलात, माझं स्वप्न पूर्ण झालंय असं म्हणत आता ती माधवरावांच्या जवळ जाते. मग माधवराव मानसी, पौर्णिमा आणि इकडे प्रश सगळ्यांना जवळ घेतात. फायनली सगळी फॅमिली एकत्र आली असते आणि निलांबरी कशी का होईना पण आपली फॅमिली एकत्र आल्यामुळे खुश झालेली असते. रागिणी मात्र निलांबरीकडे पाहत असते आणि काय काय हा प्रकार आहे सगळा, हे कसं काय सगळं घडलं असं म्हणत तिला जाब विचारत असते. निलांबरी हे सगळं आकाशने घडवून आणलंय असा इशारा करत ती आकाशकडे पाहत असते. तोपर्यंत अभिजित, रागिणी या सगळ्यांचा जळफळाट जळफळाट होत असतो. कसं काय ही सिच्युएशन सावरायची, काय करायचं म्हणजे या सगळ्यामध्ये भूमी आणि आकाशला वेगळं करता येईल हे त्यांना काही कळतच नसतं. रागिणीचा नुसता रागाचा पारा चढलेला असतो. रागिणी खूप चिडलेली असते आणि तिला काय करावं काय करू नये हे काहीच कळत नसतं. आकाश मात्र भूमीकडे एक टक पाहत असतो आणि या सगळ्यामध्ये भूमीने आकाशचं मन जिंकलेलं असतं. ती आकाशकडे पाहायला लागते. आकाशकडे पाहता पाहता मात्र आता भूमी आकाशच्या प्रेमातच पडायला लागलेली असते. आकाश आणि भूमी यांच्या प्रेमाचा आता मात्र हा बहर फुलत चाललेला असतो. रागिणी, अभिजित या सगळ्यांना मात्र या सगळ्यामध्ये धोका दिसत असतो, कारण भूमी आणि आकाश जर का एकत्र आले तर आपलं काही खरं नाही हे त्यांना समजलेलं असतं आणि या सगळ्यामधून दोघं जण रागारागात त्यांच्याकडे पाहत असतात. तोपर्यंत आता मात्र इकडे लगेचच रागिणी सांगत असते, अभिजित आपल्याला या सगळ्यामध्ये खूप मोठं काम करायचं आहे, म्हणजे हे दोघं जण पुन्हा एकत्र येण्यासाठी आपल्याला म्हणजे न येण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायला पाहिजेत. तुला समजतंय का, या सगळ्यामध्ये भूमी आणि आकाशचं ट्युनिंग पुन्हा जुळू नये म्हणून काहीतरी प्रकार करायला पाहिजे, यासाठी निलांबरीची मदत घेण्याचं ती ठरवते. तोपर्यंत इकडे आता मानसी येते आणि जीजू, अहो भूमिताई कुठेच नाहीये. तोपर्यंत रागिणी निलांबरीची भेट घेते आणि तिला सांगते, तुम्हाला कळतंय का, आता भूमी आणि आकाशला दूर करण्यासाठी आपल्याकडे एकच मार्ग आहे आणि त्या मार्गाचा आपण अवलंब करायला पाहिजे. तोपर्यंत मानसी येते आणि जीजू, भूमिताई कुठेच नाही, आतापर्यंत ती अशी न सांगता कुठे गेली नाही, अचानक भूमी गायब झालेली असते आणि इकडे रागिणीने निलांबरीसोबत काहीतरी डाव केलेला असतो. आता निलांबरी आणि रागिणीनेच भूमीला गायब केलंय का आणि या सगळ्यामध्ये आकाश भूमीला शोधण्यामध्ये यशस्वी ठरणार का, हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.